छत्रपती शिवाजी
असो, विजय असो,
जोरात. छत्रपती शिवाजी महाराजांचा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
आपल्या विभागाचे लाडके उमेदवार 10 वर्षापर्यंत ज्यांना आपला आशीर्वाद देऊन त्याला लोकसभेत पाठवलं, ते पुन्हा आपला आशीर्वाद घेण्यासाठी आपल्या या मतदारसंघामध्ये महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार खासदार राहुलजी शेवाळे यांच्या प्रचार सभेमध्ये उपस्थित मंचावर विराजमान भाजपाचे जिल्हाध्यक्ष आमचे स्नेही सन्माननीय राजेश शिरवडकरजी, शिवसेनेचे धारावीचे नेते आमचे मित्र मनोहर रायबागेजी, शिवसेना विधानसभा क्षेत्राचे प्रमुख प्रवीण जैनजी, मनसेचे संघटक सन्माननीय राजेंद्र शर्मा, जिल्हा महामंत्री सन्माननीय नीरज उभारेजी, मंचावर विराजमान ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते शकील अहमद शेख साहेब, आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या अल्पसंख्याक आघाडीचे नेते डॉक्टर शम्मी खान, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे मुंबईचे नेते आनंद कडाळे, दिलीप कापसे, विशाल कोकाटे, मंचावर विराजमान अफसर खानजी, नगरसेवक शेख साहेब, लक्ष्मण आंदेजी, समस्त आमचे सन्माननीय नेते मंडळी, काही नावं सुटली असती तर माफ करा. महिला कार्यकर्त्या तर कोणाचंच नाव याच्यामध्ये नाही. उपस्थित माता भगिनींनो, बांधवांनो आणि आमच्या भारतीय बौद्ध महासंघाचे आमचे सर्व सन्माननीय नेते मंडळी, माता भगिनींनो, बांधवांनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं धारावीच्या माटुंग्याच्या या क्रांती चौकामध्ये येण्याची संधी मिळाली. आपल्या सर्वांची भेट झाली, आपल्या सर्वांचं दर्शन झालं आणि राहुल शेवाळेंच्या विजयाचा आशीर्वाद मागण्याची संधी मला मिळाली, हे मी माझं मोठं भाग्य समजतो. निवडणुका येतात आणि जातात. भगवान बुद्धाने सांगितलं, जगामध्ये तीन गोष्टी आपण लपवू शकत नाही. जगामध्ये राजेश भाई तीन गोष्टी आपण लपवू शकत नाही, चंद्र, सूर्य आणि सत्य. या तीन गोष्टी जगामध्ये लपवू शकत नाही. राहुल शेवाळेजी बाळासाहेब ठाकरेंच्या, एकनाथ शिंदेजीच्या शिवसेनेच्या आणि आमच्या महायुतीच्या आघाडीचे उमेदवार सत्याची कास धरून आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेऊन सत्याची कास धरून सत्तेकडे तुम्हाला घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहे. याचं भान आपण सर्वांनी ठेवलं पाहिजे. अनेक गोष्टी सांगता येतील. या माटुंग्याच्या या चौकामध्ये अनेकदा आमच्या सभा झाल्या, संघर्ष झाला, आंदोलन झालं, लाठीहल्ले झाले, आम्ही जेलमध्ये गेलो. हा संघर्ष कशाकरता होता? छत्रपती शिवरायांनी जो संघर्ष केला, राजर्षी शाहू महाराजांनी ज्योतिबा फुलेंनी जो संघर्ष केला, संत रविदास महाराजांनी, आमच्या महर्षी वाल्मिकी महोदयांनी जे संघर्ष केले, कशाकरता केले? या देशातील सर्व जातीच्या सर्व धर्माच्या लोकांना या देशामध्ये माणसासारखा जगण्याचा, सन्मानाने, स्वाभिमानाने, इज्जतीनं, ताट मानेने जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे. महाडच्या 14 तळ्याच्या पाण्याला आग लावली बाबासाहेबांनी कशाकरता? पाण्याने आग विझवली जाते, पण चमत्कार कसा झाला? महाडच्या 14 तळ्याला बाबासाहेबांनी हात लावला आणि या देशातील कोट्यावधी शोषितांच्या, पीडितांच्या अंतःकरणामध्ये स्वाभिमानाची आग पेटली. स्वाभिमानाची आग, ही स्वाभिमानाची आग या देशातील कोट्यावधी जनतेच्या अंतःकरणामध्ये पेटली पाहिजे. या देशातील प्रत्येक जातीच्या, प्रत्येक धर्माच्या माणसाला ताठ मानेने जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे. आमची धारावीची झोपडपट्टी असेल, आता माटुंग्याची असेल, तर मुंबईची कोणती झोपडपट्टी असेल, महाराष्ट्रातली गरिबांचं असेल, काय मागते आमची गोरगरीब जनता? कष्टाने मिळवलेली भाकर इज्जतीनं खाण्याचा अधिकार मिळाला पाहिजे. दुसरं काय मागतो आपण?
आमची गोरगरीब जनता जी कष्टाची भाकर मिळवते ती कष्टाची भाकर इज्जतीनं ताट मानेने खाण्याचा अधिकार मिळाला पाहिजे, एवढीच आमच्या गरिबांची मागणी आहे, झोपडपट्टीवासियांची मागणी आहे. पण गरिबांच्या ताटामध्ये माती कालवण्याचं काम कधी शरद पवार करतात, कधी उद्धव ठाकरे साहेब करतात, कधी आदित्य ठाकरे साहेब करतात, हे सर्व कधी काँग्रेसवाले करतात. याची जाणीव हा एवढ्या मोठ्या संख्येने आपण आलात माता भगिनींनो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, ज्या चळवळीमध्ये महिलांची संख्या जास्त असते ती चळवळ जिंकल्याशिवाय राहत नाही, जिंकल्याशिवाय. तुमचा विजय तुम्हाला पाहिल्यानंतर विजयाची खात्री पटली. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते म्हणतात. हजारो माता भगिनी, आमची मातृशक्ती ही आमच्या राहुल शेवाळेच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे. निश्चितपणे राहुलजीचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास त्या ठिकाणी व्यक्त करतो. 2.5 वर्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोणी? शिवसेनेला एकनाथ शिंदे साहेबांनी नाही फोडलं. शिवसेनेला फाटाफूट झाली, कुणामुळे झाली? शरद पवार साहेबांनी डाव साधला. नको नको म्हणताना उद्धव ठाकरे मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवर बसून शिवसेनेची वाट लावायचं काम जर कोणी केलं असेल ते शरद पवार साहेबांनी केलं. दोष देता तुम्ही एकनाथ शिंदेना, लेकर सांभाळता येत नाही आणि बोंबाबोंब करता बाप पळवला म्हणून, बाप पळवला म्हणतो आमचे उद्धवजी ठाकरे, माझा चिन्हही पळवला, बापही पळवला. अरे काँग्रेस सोबत राष्ट्रवादी सोबत जाऊन तुम्ही तुमच्या बापाला वृद्धाश्रमात देऊन ठेवलं होतं. वृद्धाश्रमात, त्या वृद्धाश्रमातून बाहेर काढून महाराष्ट्राच्या स्वाभिमानी मंदिरामध्ये बाळासाहेब ठाकरेंना प्रस्थापित करण्याचं काम एकनाथजी शिंदे सारख्या माणसाने केलं, हे आपण लक्षात ठेवलं. काय पळवला म्हणता? बाप पळवला, बापाला वृद्धाश्रमात टाकलं. बाळासाहेब ठाकरेंचा विचार गहाण टाकला तुम्ही सत्तेसाठी, खुर्चीसाठी. 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न मातीमोल करून टाकलं. तेव्हा शरम नाही वाटले तुम्हाला? त्यावेळी बापाचा अपमान करत आहोत, बापाच्या विचाराला आम्ही मातीमोल करत आहोत, बापाच्या शिवसेनेला आम्ही धुळधाड करत आहोत, याची लाज नाही वाटली तुम्हाला? आणि जेव्हा एकनाथ शिंदे सारखा बहादूर माणूस तुम्ही ज्या बाळासाहेब ठाकरेंना वृद्धाश्रमात नेऊन टाकलं, तिथून बाहेर काढलं, सन्मानाने बाहेर काढलं आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाच्या मंदिरात आणून बसवलं, तरी म्हणता तुम्ही बाबा माझा बाप पळवला. मित्रांनो, या गोष्टी आता ते उद्धवजी ठाकरे म्हणतात बाप पळवला, त्यांचे चिरंजीव आदित्य ठाकरे म्हणतात आजोबा पळवला. आपण शरद पवार काँग्रेसवाले यांना याच्याची हात मिळवणी करून संपूर्ण महाराष्ट्र पळवण्याचा प्रयत्न तुम्ही केला, त्या महाराष्ट्राला वाचवण्याचं काम जर कोणी केलं असेल, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला सन्मानाला कायम ठेवण्याचं काम जर कोणी केलं असेल, एकनाथजी शिंदे. त्रिमूर्ती मुख्यमंत्री शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार. महायुतीमध्ये तीन त्रिमूर्ती आहे, तीन मूर्ती. एक पूर्वी पद्धत होती तीन तिघांनी काम बिघाडा, आता तिघच नाहीत, आम्ही सोबत आहोत ना, आता कसा बिघाडा होईल? आम्ही एकत्र आलो, बिघाडा तुमचा झाला, बिघाडा तुमचा झाला, नको त्या ठिकाणी मिरच्या डोंबायला लागल्या, म्हणून उद्धव ठाकरे वेड्यासारखं बोलतात. देवेंद्र फडणवीस बरोबर म्हणाले, राजेश भाई वेड लागलं. प्रेयसी जेव्हा पळून जाते तेव्हा प्रियकर वेडा होऊन जातो. सत्तेची प्रेमिका पळाली आणि उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे वेडे होऊन गेले. काही सुचत नाही, वाटेल ते बोलतात, वाटेल ते करतात आणि आगीमध्ये तेल ओतण्याचं काम शरद पवार साहेब काँग्रेसवाले करतात. याची जाणीव आपल्याला आहे की नाही? मित्रांनो, माता भगिनींनो, बांधवांनो, आज मोदी साहेबांची भव्य रॅली झाली, लक्षावधी लोक होते, लक्षावधी लोक होते. आमचे राजेश भाई जाऊन आले, त्यांची मिसेस जाऊन आले, नगरसेविका ताई आमच्या आताच बसमधून आले ते सर्व परत या ठिकाणी. लाखो लोक होते. संपूर्ण मुंबईचं चित्र बदलवून टाकलं, संपूर्ण महाराष्ट्राचं चित्र बदलून गेलं. आजची मोदी साहेबांची
आगे बढ़ो,
रॅली पाहून
साहेब आगे बढ़ो.
मोदी साहेबांची रॅली पाहून विरोधकांच्या चड्ड्या पिवळ्या होऊन गेल्या. वाईट वाटायचं कारण नाहीये. आपली मातृभाषा आहे ती मराठी भाषा. कसंही वळवा, कसंही वाकवा, कसंही झुकवा, झुकते, पण स्वाभिमान कायम ठेवून झुकते. उद्धव ठाकरे सारखा बाळासाहेब ठाकरेचा सन्मान काँग्रेसच्या दारावर गहाण ठेवून झुकत काय मराठी भाषा. एका पत्रकारांनी, टीव्हीवाल्यांनी, महिला खूप होत्या, तसं आपण आता इथे सभेमध्ये सर्वात जास्त संख्या आमच्या माता भगिनीची, महिलांची आहे. मोदी साहेबांच्या रॅलीमध्ये छोटे छोटे बच्चे, छोटे छोटे लेकरं कड्या खांद्यावर घेऊन माता भगिनी त्या रॅलीमध्ये सामील झाल्या. एका पत्रकाराने एका भगिनीला विचारलं, बोले आप मोदी जी पर इतना प्यार क्यों करते? म्हणजे 50-60 वर्षाची भगिनी असेल ती, माता असेल, तिने काय सांगावं? उद्धव ठाकरे खुर्ची से प्यार करते हैं, आदित्य ठाकरे मंत्री पद से प्यार करते हैं, शरद पवार लोगों को चूतिया बेवकूफ बनाने के प्रोग्राम को प्यार करते हैं, कांग्रेस वालों को प्यार करना आता ही नहीं है, कभी प्यार करना सीखा ही नहीं है. वो 60 साल के हमारे माँ ने कहा कि मोदी जी को मैं नहीं, मेरे जैसी लाखों माता भगिनी मोदी जी को प्यार करते हैं.
साहब आगे बढ़ो.
किसलिए प्यार करते हैं?
बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
किसलिए प्यार करते हैं?
आंबेडकरांचा विजय असो.
किसलिए प्यार करते हैं? तो उन्होंने क्या कहा मालूम है आपको? तुम्हाला माहित है क्या तुम्हाला? मोदी जी ने इस देश के महिलाओं को 33% आरक्षण दिया है, 33%. महानगर पालिका, जिला परिषद, विधानसभा, लोकसभा में अब दिखेंगे 33% महिलाएं दिखेंगी, 33% महिलाएं. कौन नहीं प्यार करेगा मुझे बताइए? इतना बड़ा तोहफा मोदी ने आपके भाई ने बहनों को दिया है देश के, ये मामूली बात है क्या? इतने साल कांग्रेस ने राज किया, कभी महिला को ख्याल आया उनके सम्मान का, उनके स्वाभिमान का, उनके अधिकार की रक्षा करने का? लेकिन मोदी जी के सरकार, मोदी जी का सरकार ना महिलांसाठी 33% आरक्षण. उद्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, तुम्ही तयारी लागून जा. ज्यांना उभं राहायचं असेल त्यांनी आतापासून तयारी लागावं. विधानसभेच्या निवडणुका आहेत की 33% महिला, 100 मध्ये 33 महिला राहतील. एवढा मोठा अधिकार, एवढी मोठी संधी आजपर्यंत मिळाली का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेने या देशातील दलितांसोबत, पुरुषांसोबत महिला देखील गुलाम होत्या देशामध्ये, त्यांना देखील पुरुषांच्या बरोबरीचा अधिकार देण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं केलं. तेच काम संविधानाला साक्षी ठेवून मोदी साहेबांनी, या मोदीच्या सरकार साहेबांनी या देशातील महिलांना 33% आरक्षण देण्याचं काम केलं. मग ती म्हातारी वजह ऐसे, ऐसे हमारे भाई से प्यार नहीं करे तो किससे प्यार करेंगे? क्या राहुल से प्यार, गांधी से प्यार करेंगे या शरद पवार से प्यार करेंगे या उद्धव ठाकरे? उद्धव ठाकरे महान बापाचा करंटा पुत्र, महान बापाचा ए बाळासाहेब ठाकरे. तुम्ही एक चांगली आठवण सांगितली, आमच्या त्या शेख साहेबांनी चांगली आठवण सांगितली. एका पत्रकाराने बाळासाहेब ठाकरेंना प्रश्न असा विचारला की बाळासाहेब, जर वेळ पडली तर तुम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस सोबत दोस्ती कराल का? बाळासाहेबांनी काय उत्तर द्यावं? बाळासाहेब फुटकर बाबा तुम्हाला माहित आहे, एक मार दोन तुकडे, हे बाळासाहेबांची भूमिका. सरळ सांगितलं, मी माझा शिवसेना पक्ष बरखास्त करून टाकेन, महाराष्ट्राच्या मातीमध्ये दफन करून टाकेन, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत कधी हात मिळवणी करणार नाही सांगणारा बाळासाहेब आणि हे त्यांचे करंटे पुत्र. करा ना, बापाला पळवलं म्हणता, बापाच्या विचारांचा आदर नाही केला तुम्ही, बापाच्या विचारांना मातीमोल करण्याचं पाप तुम्ही केलं आणि पाप थांबवलं म्हणून एकनाथजी शिंदे सारख्या बहादूर माणसाने स्वाभिमानाची शिवसेना वाचवण्याचं काम केलं, स्वाभिमानाची शिवसेना वाचवण्याचं काम. आज या ठिकाणी आपल्या सर्वांना माझी आग्रहाची विनंती आहे, राहुलजी शेवाळे यांना माझ्यापेक्षा तुम्ही जास्त ओळखता, ओळखता की नाही? 2 वेळा लोकसभेत पाठवलं तुम्ही आणि 10 वर्षामध्ये आज कोणी तो मशाल घेऊन उभा आहे ना, मशालजी, त्याच्या मशाली तेलच नाही, तो मशाल घेऊन उभा आहे. ज्याच्या मशाली तेल नाही तो मशाल घेऊन उभा आहे. तेल गेलं, तूप गेलं, हाती दुपाटलं आलं, दुपाटलं घेऊन उभे आहे ते लोक. ही आजच्या परिस्थितीची माता भगिनींनो, बांधवांनो, हे सर्व सांगण्याचं कारण माझ्यापेक्षा आपण राहुल शेवाळे साहेबांना चांगलं ओळखता. या 10 वर्षामध्ये आणि आज धारावी काही दिवस जेव्हा आमच्या नामांतराचं आंदोलन सुरू होतं ना, मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळवण्यासाठी आंदोलन सुरू होतं. रिबेरो साहेब मुंबईचे पोलीस कमिशनर होते. आमचं आंदोलन मुंबईमध्ये होणार म्हणून प्राध्यापक कवाडे 6 महिन्यापर्यंत मुंबई येण्याची बंदी घातली होती. 6 महिनेपर्यंत, राजेश, 6 महिनेपर्यंत मुंबईमध्ये येण्याची बंदी घातली होती. तरी चोरून लपून पोलिसांना गुंगारा देऊन मी मुंबईमध्ये आलो आणि थांबलो कुठे? धारावीच्या आमच्या चर्मकार समाजाच्या कार्यकर्त्याच्या घरी मी थांबलो 6 दिवस पर्यंत या धारावीच्या झोपडपट्टीमध्ये. हे माटुंगा लेबर कॅम्प आहे, तिथून आंदोलनाची ज्वाला पेटली आणि आंदोलनाला यशस्वी करण्यासाठी माटुंग्यामधील माझ्या बांधवांनी, माझ्या भगिनींनी, माझ्या माता भगिनींनी जी साथ दिली मी कधी विसरू शकत नाही. ही धारावी रोड मॅप राहुल शेवाळे साहेबांनी तयार केला आहे. काळजी करायचं कारण नाही. ज्या धारावीमध्ये राहणारे आमचे गरीब लोक आहेत, कष्टकरी लोक आहेत, त्यांना धारावीमध्ये रिडेव्हलप, धारावीमध्ये तुम्हाला घर मिळेल, धारावीमध्ये तुमचं दुकान मिळेल आणि धारावीमध्ये सन्मानाने जगण्याचा अधिकार मिळेल. ही तरतूद राहुल शेवाळे साहेबांनी केलेली आहे. आणि मला विश्वास वाटतो, ज्यांना सन्मानानं जगायचं असतं, इज्जतीनं जगायचं असतं, ते कशाची पर्वा करतात, मृत्यूची देखील पर्वा करतात. सन्मानासाठी, स्वाभिमानासाठी. महाराणा प्रताप सारखा माणूस काही झुकला नाही, कुणाला शरण गेला नाही. छत्रपती शिवाजी महाराज कधी कुणाला शरण गेले नाही. आमचे छत्रपती संभाजी महाराज हार हार करून त्याला ठार करण्यात आला, पण शरण नाही गेला तो. हा शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले, शाहू महाराज, महाराणा प्रताप यांचा स्वाभिमान बाणा घेऊन राहुल शेवाळे साहेब तुमचा स्वाभिमान जपण्यासाठी, तुमचा सन्मान जपण्यासाठी या निवडणुकीत.